dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी संस्थेच्या वतीनं यंदा सलग 15व्या वर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी झिम्मा फुगडी स्पर्धा उत्साहात आणि महिलांच्या अभूतपूर्व प्रतिसादात पार पडली. रात्री उशिरा या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या स्पर्धेत लक्ष्मीपुरीतील दक्षिण काशी महिला संघानं प्रथम क्रमांक पटकावला, त्यांना 25,000 रुपये आणि सन्मान चिन्ह, तर चव्हाणवाडी panhala इथल्या जय जिजाऊ महिला गटानं द्वितीय क्रमांक पटकावला, त्यांना 20,000 रुपये आणि सन्मान चिन्ह, तर राजगोळी इथल्या शिवकला झिम्मा फुगडी गटानं तृतीय क्रमांक पटकावत 15,000 रुपये आणि सन्मान चिन्ह मिळवलं. ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रेरणेतून सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी 15 वर्षांपूर्वी महिला सक्षमीकरणासाठी भागीरथी महिला संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील हजारो महिलांनी उपस्थिती लावली होती. 10 वर्षाच्या मुलीपासून ते 75 वर्षाच्या वृद्धेपर्यंत विविध वयोगटातील महिलांनी स्पर्धेत सहभाग घेत पारंपरिक खेळांचा मनमुराद आनंद लुटला.
आता माझी चौथी पिढी आहे. मी खेळतोय ते खेळतोय झिम्मा फुगडीचं. 15 वर्ष झाली आम्ही यांच्यात खेळायला येतोय. गावात असलेल्यापासून, गावात शाहपुरीत होतं ते, तिथं असल्यापासून जे येतोय मी बक्षीस घेतोय आणि बक्षीस घेतोय ते घेतोय. तर मी त्यात झिम्म्या फुगडीत आहे तरी माझी सून आहे, माझी नात सून आहे आणि नात सून आहे आणि माझी नातवाची मुलगी आहे. आता मला तिनं काय सांगितलं तर, आई तू जात्यावरच्या गाण्यात असं म्हण, कावळा करतोय काव काव आणि माणसा एक तरी झाड लाव. माझ्या बारक्या नातीनं सांगितलंय, 7 वर्षाची आहे ती. तर ह्यो कार्यक्रम मला लय आवडला आणि झिम्मा फुगडी घालून आनंद आनंद म्हणजे मी सारखी ह्यातच आहे.
सायंकाळी स्पर्धास्थळी ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर तसंच Kolhapur ची कन्या अभिनेत्री हेमल इंगळे यांनी उपस्थिती लावली. महिलांनी टाळे आणि शिट्ट्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. अभिनेते सचिन यांनी महिलांशी संवाद साधला. अशीही बनवाबनवी या चित्रपटाला 36 वर्ष पूर्ण झाल्याबद्दलच्या आठवणी त्यांनी जागवल्या. या आठवड्यात नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यालाही अतिशय चांगला प्रतिसाद लाभल्याचं त्यांनी सांगितलं. Kolhapur आणि mahadik परिवाराबद्दल सचिनजींनी आदर व्यक्त केला.
नारी शक्ती कशाला म्हणतात तर याला म्हणतात. आणि खास करून मला वहिनींचं कौतुक करायचं आहे. कमेंडेबल तुम्ही काम करत आहात आणि जे जे काय करतात ते आमच्या या लेकीकडनं आम्हाला कळत असतं, कारण ती Kolhapur ची आहे आणि तिने ज्या प्रकारे तुमची स्तुती केली आहे आणि कंप्लीट फॅमिलीची, हा आम्हाला खूप आनंद आहे की तुम्ही आम्हाला इथे निमंत्रण दिलं आणि एवढा आनंद दिलात.
कारण हा छोटा मोठा सोहळा आमच्याकरता नाही आहे.
Kolhapur बद्दल आपल्याला विशेष प्रेम आणि आकर्षण असल्याचं सचिन पिळगावकर यांनी सांगितलं. भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, Kolhapur आर्ट अँड कल्चरच्या अध्यक्षा सौभाग्यवती वैष्णवी mahadik, सौभाग्यवती मंजरी mahadik यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. दरम्यान यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं लकी ड्रॉ कुपन्स काढण्यात आली. त्यामध्ये भाग्यवान ठरलेल्या रेणू उबाळे, सुचेता अतिग्रे, सरोजनी कारंडे, अनिता पाटील, श्रद्धा पताडे, शोभा वडुलकर, मंगल बनसोडे, कविता वासकर, स्नेहा पाटील यांच्यासह विजेत्या महिलांना मंगलताई mahadik, शकुंतला mahadik, सौ अरुंधती mahadik, क्रीना mahadik, ग्रीष्मा mahadik यांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान कागलच्या चार महिलांनी अतिशय सुंदर नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कणेरीवाडीच्या तरुणीनं सादर केलेल्या कवितेचं उपस्थितांमधून कौतुक झालं. प्राची पाटील यांनीही उत्तम सादरीकरण केलं. तोडकर संजीवनी नैसर्गिक आयुर्वेदिक उपचार आणि केरळीय पंचकर्म सेंटर हे मुख्य प्रायोजक तर जिजाई मसाले हे या कार्यक्रमाला सहप्रायोजक म्हणून लाभले. स्वागत तोडकर आणि जिजाई मसालेच्या वैशाली भोसले यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत तोडकर यांनी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान या स्पर्धेत लक्ष्मीपुरीतील दक्षिण काशी संघानं प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना 25,000 रुपये आणि सन्मानचिन्ह, तर दुसऱ्या क्रमांकासाठी चव्हाणवाडी panhala इथल्या जय जिजाऊ महिला गटाला 20,000 रुपये आणि सन्मानचिन्ह, तर राजगोळी इथल्या शिवकला झिम्मा फुगडी गटाला तृतीय क्रमांकासाठी 15,000 रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. चंदगडच्या कंग्राळी इथल्या स्फूर्ती झिम्मा फुगडी गटाला चौथा क्रमांक आणि बुधवार पेठेतील ताराराणी झिम्मा फुगडी गटाला पाचवा क्रमांक, तर राधानगरीतील सावर्डे इथल्या शंकर पार्वती झिम्मा फुगडी गटाला सहावा क्रमांक मिळाला. या विजेत्यांना 5,000 रुपये आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. युवती फुगडी गटात दर्याच्या वडगावच्या नम्रता बल्लाळ, अनुष्का बल्लाळ यांचा प्रथम, तसंच गायत्री पाटील, दीपाली पाटील यांचा द्वितीय, खंडोबा तालमीच्या आराध्या कवडे, योगिता गुरव यांना तृतीय क्रमांक मिळाला. ईशानी पोवार, आरोही पाटणकर यांना चतुर्थ, panhala तालुक्यातील पासार्डे इथल्या वनिता पाटील, रसिका पाटील यांना पाचवा, तर राधानगरी तालुक्यातील शिरगाव इथल्या हर्षदा पोवार, प्रांजली बर्गे यांना सहाव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यात आलं. युवती फुगडी स्पर्धेत संध्या मठ, panhala, बालिंगा, गडमुडशिंगी इथल्या महिलांच्या गटांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. पारंपरिक वेशभूषा स्पर्धेत बालिंगेच्या अलका यादव प्रथम, चंदगडच्या तनुजा हेब्बाळकर द्वितीय, तर नाधवडेच्या प्रफुल्लता बिडकर यांना तृतीय क्रमांक देण्यात आला. गंगावेशच्या सोनाली जाधव, तिटवेच्या अनिता पाटील, पाचगावच्या शीतल जाधव यांना अनुक्रमे चौथा, पाचवा आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत 25 महिला स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली.
घोडा घोडा स्पर्धेत वडरगेच्या सुप्रिया गायकवाड प्रथम, वसगडेच्या वर्षा पाटील द्वितीय, नंदगावच्या जयश्री चव्हाण यांनी तृतीय क्रमांक मिळवला. कसबा बावड्यातील शीतल भोसले, पन्हाळ्यातील मेघा भोसले, गोकुळ शिरगावमधील सारिका कांबळे यांना अनुक्रमे चौथा, पाचवा आणि सहावा क्रमांक मिळाला. या स्पर्धेत 20 महिला स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. युवती पारंपरिक वेशभूषा स्पर्धेत उचगावच्या परिणिती केकतपुरे प्रथम, कारंडेमळ्यातील अक्षरा घोडके द्वितीय, असंडोलीतील स्वरूपा सातपुते यांना तृतीय क्रमांक मिळाला. बालिंगेतील दुर्वा जांभळे यांना चौथा, रविवार पेठेतील सलोनी थोरवत पाचवा, पुंगावच्या सृष्टी चौगुले यांनी सहावा क्रमांक पटकावला. या स्पर्धेत 10 युवतींना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. उखाणा स्पर्धेत मरळीच्या कविता पाटील प्रथम विजेत्या, कोवाडमधील सुवर्णा पाटील द्वितीय तर उत्तरेश्वर पेठेतील अर्पिता राबाडे तृतीय विजेत्या ठरल्या. कागलमधील वैशाली मगदूम चौथा, गारगोटीतील राधिका कलगुटकी पाचवा तर विक्रमनगरमधील संजीवनी सटाले यांनी सहावा क्रमांक पटकावला. या स्पर्धेत 25 महिलांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. छुईफुई स्पर्धेत विक्रमनगरमधील अश्विनी गुरव प्रथम, शिरगावातील वर्षा चौगले द्वितीय तर देसाईवाडीतील अलका खोत तृतीय विजेत्या ठरल्या. कंदलगावातील श्रद्धा हिंदुले, नंदगावातील सुरेखा मगदुम आणि केकतवाडीतील स्नेहल यादव अनुक्रमे चौथा, पाचव्या आणि सहाव्या विजेत्या ठरल्या. युवती झिम्मा स्पर्धेत कसबा सांगावच्या वाकनाक युवती मंच प्रथम, संध्यामठ गल्लीतील श्री करवीर निवासिनी ग्रुप द्वितीय, धुंदवडेतील मोरजाई ग्रुप तृतीय, लोटेवाडीतील जिजामाता ग्रुप चतुर्थ, शिवाजी पेठेतील होम मिनिस्टर ग्रुप पाचवा तर तामगावातील रणरागिणी ग्रुप सहाव्या क्रमांकाचा विजेता ठरला. याच युवती झिम्मा गटातील 15 जणांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. सूप नाचवणे स्पर्धेत jotiba डोंगरावरील अमृता भोर प्रथम, पन्हाळ्यातील सिंधुताई पाटील द्वितीय, कागलमधील प्राजक्ता मोहिते तृतीय, वळिवडेतील ऋतुजा कुसाळे चतुर्थ, केकतवाडीतील कविता यादव पाचव्या तर मारुळमधील सविता मगदूम सहाव्या क्रमांकानं विजयी झाल्या. युवती काटवट काणा स्पर्धेत संध्या गायकवाड, अक्षरा घोडके, सिद्धी सरनाईक, सुवर्णा पाटील, भक्ती पाटील, वेदिका पाटील विजेत्या ठरल्या. या गटातील 30 जणांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. महिला काटवट काणा स्पर्धेत रेश्मा यादव, राधिका कुलकर्णी, रेश्मा वडाळे, विद्या माने, जयश्री पाटील, उमा सावंत विजेत्या ठरल्या. या स्पर्धेत 30 महिलांना उत्तेजनार्थ बक्षिसं दिली. जात्यावरील ओव्या स्पर्धेत विद्या सावंत, नीला कांबळे, छाया शेटे, आनंदी डबडे, अक्काताई चौगले आणि अश्विनी कदम विजेत्या ठरल्या. या स्पर्धेत एकूण 30 महिलांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. घागर घुमवणे स्पर्धेत सुवर्णा पाटील, रेवती जगदाळे, माधुरी पाटील, मंगल चौगले, प्रज्ञा शिंदे, मृणाल गवळी विजयी झाल्या. या स्पर्धेत 25 महिलांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. त्याचबरोबर 25 गटांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. तर 12 ते 18 वयोगटातील युवतींना 50,000 रुपयांची बक्षीस आणि प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. यावेळी रुपाली कोंडुस्कर, माजी नगरसेविका भाग्यश्री शेटके, उमा इंगळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत सहभागी महिला या स्पर्धेचा निकाल Channel Bच्या 532 क्रमांकाच्या चॅनेलवर स्ट्रीपद्वारे पाहू शकतात.